ठीक आहे, मी सांगणार नाही. पण भविष्यात जर कधी आरव आणि मधू यांच्या मनात तुझ्याबद्दल काही गैरसमज निर्माण झाला किंवा त्या दोघांनी कधी तुला दुखावले तर मी गप्प बसणार नाही. मी त्या दोघांना सर्व काही खरं खरं सांगेन आणि तू मला थांबवू शकणार नाहीस. आदी बोलला तेव्हा पायल हसली आणि म्हणाली, पण ती वेळ येणार नाही. मधू ही माझी मैत्रीण आहे आणि तिला कसे हाताळायचे हे मला चांगले माहीत आहे. आणि राहिली गोष्ट आरव सरांची, त्यांनी या 50 लाख रुपयांसाठी कधीच माझा अपमान केला नाही. त्यांनी मला याबद्दल टोमणे मारले आहेत तर मी पण उत्तर देऊन त्यांची बोलती बंद केली आहे. आधीचं हसू अजूनच वाढलं. त्याने पायलच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, मी जाऊन आरवला पाहतो, नाहीतर तो संजूवर विनाकारण रागवेल. पायलने हसत मान हलवली तेव्हा आदी तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल तिच्या खोलीत आली आणि मग आरव तिथे आला. त्याने मागून पायलचा हात धरला आणि तिला जवळ केले आणि म्हणाला, मी तुला संपूर्ण घरात शोधत आहे, तू कुठे होती? पायलने आरवकडे एकटक पाहत तिचा हात सोडला आणि बोलली, हवा खायला गेले होते. ते काय आहे ना, जेव्हा जेव्हा मी अपसेट होते तेव्हा मी पाणीपुरी खाऊन माझा त्रास कमी करायची. पण आता माझे खाणे पिणे उठणे आणि बसणे तुम्हीच ठरवता, त्यामुळे आता मला पाणीपुरी तर मिळणारच नाही. त्यामुळे बाल्कनीत जाऊन थोडी हवा खाऊन माझे काम चालवण्याचा विचार केला. तुम्हाला त्यातही काही अडचण आहे का? अजिबात नाही, आरवने तोंड फिरवत उत्तर दिले. पायलने सुटकेचा निश्वास टाकला आणि बोलली, thank you Bhole Baba, जे तुम्ही नाही बोलले, नाहीतर मला वाटले तुम्ही म्हणाल, पायल हवा खाणे खूप लांबची गोष्ट आहे, आता तर तुझ्या श्वासावरही माझा हक्क आहे. आरवच्या चेहऱ्यावर मंद हास्य उमटले. त्याने पायलच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला जवळ घेत म्हणाला, आणि जर मी तुला खरंच बोललो तर आता तुझ्या प्रत्येक श्वासावर माझा हक्क आहे तर? पायल डोळे न मिचकवता आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. आरवने तिच्या डोळ्यात बघितले आणि पायलच्या ओठांवर पडलेले केस एका हाताने काढून टाकले आणि म्हणाला, आणि जर मी तुला सांगितले की तुला इतक्या जवळून पाहण्याचा अधिकार फक्त मलाच आहे तर? पायल तिच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांनी आरवकडे एकटक पाहू लागली. तेव्हा आरव तिच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला, आणि जर मी तुला सांगितले की तुला असे स्पर्श करण्याचा अधिकार फक्त मलाच आहे तर? पायलने डोळे मिटले तेव्हा आरव तिच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागला. पायलने डोळे उघडले आणि आरवकडे बघत ती म्हणाली, मला असे घटिया विनोद अजिबात आवडत नाहीत, तुम्हाला समजलं का? असे म्हणत पायलने आरवचा हात तिच्या कमरेवरून काढला आणि तिथून निघू लागली. पण आरवने तिचा हात पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, आणि जर मी तुला सांगितले की तुझ्या या मोठ्या मोठ्या डोळ्यांत स्वतःला पाहण्याचा अधिकार फक्त मला आहे तर? पायलचे हृदय खूप वेगाने धडधडू लागले. तिने मूठ घट्ट करून रागावर नियंत्रण ठेवले आणि आरवच्या डोळ्यात पाहिलं. मग आरवने हळुवारपणे पायलचे दोन्ही हात धरले आणि तिला त्याच्यापासून दूर केले आणि म्हणाला, उद्या आमच्या रोमॅन्टिक सीनच्या रिहर्सलमध्ये जर तू असे एक्सप्रेशन the less तर आम्हाला एकाच सीनची 100 वेळा रिहर्सल करावी लागेल. त्यामुळे आजची रात्र आहे तुझ्याकडे, तुझे एक्सप्रेशन सुधार, समजले? असे बोलून आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने घाबरून तिचे डोके एका हाताने धरले आणि बेडला पकडून तिथे जमिनीवर बसली. तिच्या हृदयाचे ठोके इतक्या वेगाने जात होते की जणू एखादी ट्रेन रुळांवर खूप वेगाने धावत आहे. ती घाबरून जमिनीवर आजूबाजूला बघून थरथरत म्हणाली, हे भोले बाबा, हे आरव सर तर खूपच खतरनाक ॲक्टर आहेत. क्षणभर वाटलं की त्यांचं खरंच माझ्यावर प्रेम. एवढं बोलून पायल गप्प झाली. तिने तिच्या हातांकडे पाहिले जे खूप थरथरत होते. थरथरत्या हातांनी ती चेहऱ्यावरचा घाम पुसायला लागली, पण तिची भीती कमी होत नव्हती. ती उभी राहून वॉशरूममध्ये आली. जेव्हा तिने स्वतःला आरशात पाहिले तेव्हा तिला काही क्षणापूर्वी घडलेल्या सर्व गोष्टी दिसत होत्या. आरवची प्रत्येक ओळ तिच्या कानात गुंजू लागली. तेव्हा ती घाबरली आणि कानावर हात ठेवून रडू लागली. रडत रडत तिने पुन्हा आरशात पाहिले तर तिला राजदीप जोरात हसताना दिसला. त्याचं भयंकर हसणं ऐकून पायल घाबरली आणि मागे पाऊल टाकत भिंतीला धडकली. राजदीपचे हसणे ऐकून ती वळली आणि भिंतीला टेकून रडू लागली. पण तरीही तिला राजदीपचे हसणे ऐकू येत होते. राजदीपचे हसणे ऐकू येऊ नये म्हणून पायलने शावर चालू केला. इकडे आधी पुन्हा त्याच खोलीत आला जिथे संजू बसून लॅपटॉपवरील डिझाईन बघत होता. आधी येताच संजूला म्हणाला, I am sorry Sanju, दरवेळेप्रमाणे याही वेळी आरवमुळे तुला अडचणींचा सामना करावा लागला. पण आता असे होणार नाही, कारण आता हे काम मी एकटाच करणार आहे. तुला सॉरी म्हणायची काही गरज नाही आधी, कारण तुझ्यासारखाच मी आरवला चांगलंच ओळखतो. त्याचं डोकं थोडं हललेलं आहे, पण आता मला वाटतं की त्याच्या डोक्यासारखं त्याच्या हृदयाने हालचाल करायला सुरुवात केली आहे. संजू लगेच असे बोलताच आधी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग संजू पुन्हा म्हणाला, तुझ्या लक्षात आले नसेल, पण आरवला माझे पायलजींशी इतके मैत्रीपूर्ण बोलणे पसंत आले नाही आणि त्यामुळे त्याने तो राग पायलजींवर काढला. संजूचे बोलणे ऐकून आधी हसत हसत म्हणाला, असे काही नाही संजू, टॉम आणि जेरीसारखे यांच्यात 24 तास भांडणं चालतं. ते दोघेही एका चढ वर आहेत.
आणि तू आरवला चांगलेच ओळखतो. त्याचा राग कायम नाकावर बसून असतो आणि त्या क्षणी जो कोणी त्याच्यासमोर असेल त्याच्यावर राग निघतो. पायललाही आरवला सहन करण्याची सवय लागली आहे. नाही आधी, या दोघांच्या भांडणात एकमेकांसाठी काहीतरी खोल दडलेले आहे. ते एकतर त्यांना समजत नाही किंवा दोघांनाही समजून घ्यायचे नाही. आणि मी हे बोलत आहे कारण मी आरवच्या डोळ्यात जलन पाहिली आहे. मी जेव्हा पायलचा हात धरला तेव्हा तू त्याचा चेहरा पाहायला हवा होता. तो जळलेल्या वांग्यासारखा दिसत होता. आणि पायलजींबद्दल सांगायचं तर त्यांच्याही मनात आरवसाठी काहीतरी आहे. म्हणूनच आरवच्या बोलण्यातून ती इतकं दुखावली की इच्छा असूनही तिचे अश्रू तिला आवरता आले नाहीत. आधी काहीतरी बोलणार होता तेवढ्यात आरव हसत हसत तिथे आला आणि म्हणाला, I am sorry मित्रांनो, माझ्यामुळे आपल्या कामात थोडा वेळ ब्रेक लागला, पण आता आपण काम चालू करू शकतो. आरव, तू बरा आहेस ना? संजूने त्याच्याकडे बघत विचारले. तर आरव त्याच्याकडे बघत म्हणाला, हो, मला काय झाले? संजू त्याच्या लॅपटॉपकडे बघत म्हणाला, काही नाही, आज मी तुला हसताना पाहिलं म्हणूनच मी विचारतोय. मला फालतू बोलण्यापेक्षा काम करणे आवडते, मग ते करूया का? आरवने चेहऱ्यावरचे हावभाव बदलत विचारले. संजूने होकार दिला आणि आधीला पुन्हा डिझाईन दाखवू लागला. पण आरव पायलचा विचार करून हसत होता. त्याला पायलचा चेहरा पुन्हा पुन्हा दिसत होता. इकडे रागिनी तिच्या खोलीत बसून तिच्या मोबाईलवर कोणाशी तरी गप्पा मारत होती. तेवढ्यात साधना हातात जेवणाचा ट्रे घेऊन आली आणि म्हणाली, तू जेवायला आली नाहीस. मला वाटले कबीरच्या अटकेमुळे तू अपसेट असशील, पण आता असे वाटते की माझी चूक झाली. रागिनी ताबडतोब उभी राहिली आणि साधनाजवळ आली आणि म्हणाली, असं नाहीये मॉम, एवढा वेळ मी माझ्या संपर्काचा वापर करून कबीरला तुरुंगातून बाहेर काढण्याचा मार्ग शोधत होते. साधनाने जेवण टेबलावर ठेवले आणि म्हणाली, जेवण गरम आहे, खा, नाहीतर थंड पडेल. रागिणीने हळूच मान हलवली तेव्हा साधना तिथून निघून गेली. ती निघून जाताच रागिणीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, देवाचे आभार की माझी सो कॉल्ड सासू इथून निघून गेली, नाहीतर माझा श्वास थांबला असता. जेवढी भीती मला कबीर आणि डॅडची वाटत नाही तितकीच माझ्या सासूबाईंची भीती वाटते. रागिणीने हे बोलताच तिचा फोन वाजला. तिच्या फोनकडे बघितल्यावर तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, मी तुझ्याच कॉलची वाट पाहत होते. तू इतका व्यस्त होतास की तुला सकाळपासून माझ्या कॉलला उत्तर द्यायलाही वेळ मिळाला नाही.
दोन सिंहांच्या लढाईचा फायदा आपण कसा घ्यायचा, बस हेच प्लॅनिंग मी करत होतो. पलीकडून राजदीप बेडवर एका मुलीला कुशीत घेत बोलला. रागिनी हसली आणि म्हणाली, मी पण हाच विचार करते. एकदा आपण आपल्या उद्दिष्टात यशस्वी झालो की त्यानंतर आपण आपले नाते सर्व जगासमोर उघड करू. तोपर्यंत मला या कबीरला सहन करावे लागेल. Don't worry sweetheart, काही दिवसांचीच गोष्ट आहे. आपण आपल्या ध्येयाच्या खूप जवळ आलो आहोत. मी लहानपणापासूनच आरवच्या मनात अर्जुन शेखावतबद्दल इतका द्वेष भरला आहे की आता देवाने येऊन सांगितले अर्जुन शेखावत चुकीचा नाही तरी आरव त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. तो त्याला उद्ध्वस्त करूनच दम सोडेल. आणि ज्या दिवशी त्याने अर्जुन शेखावतला उद्ध्वस्त केले त्या दिवशी मी आरवला परत त्याच ठिकाणी फेकून देईन जिथून मी माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून त्याला माझ्या फायद्यासाठी घेऊन आलो होतो. राजदीप बोलला तर गॅलरीच्या दिशेने जाताना रागिनी म्हणाली, पण राजदीप, 12 वर्षांपूर्वीचा आरव आणि आत्ताच्या आरवमध्ये खूप फरक आहे. आता त्याला आपल्या ताब्यात ठेवणे तुला सोपे जाणार नाही. आणि माझ्या विश्वासघातानंतर तो जखमी सिंहासारखा झाला आहे आणि तू स्वतःच पाहत आहे त्याचा माझ्या आणि डॅडबद्दलचा तीव्र तिरस्कार. यामुळे वेगाने यशाच्या पायऱ्या चढत आहे तो. त्याला चढू दे, त्याला संपत्ती कमवू दे. शेवटी आपल्याला त्याच्या संपत्तीवर ऐश करायची आहे. आरव हा माझ्याकडून तयार केलेला प्यादा आहे जो फक्त माझ्या सूचनांचे पालन करतो आणि अर्जुन शेखावतच्या संपत्तीपर्यंत पोहोचण्यासाठी तो माझ्यासाठी एक सीडी आहे. तीच संपत्ती आरवचे बाबा आणि अर्जुन शेखावत यांच्या नात्यात दुरावा निर्माण करून मला आणि माझ्या वडिलांना वर्षांपूर्वी हासिल करायची होती. पण अर्जुन शेखावतने आमचे सगळे मनसुबे आमच्यावर फिरवले आणि एकटाच कुंडली मारून सगळ्या संपत्तीवर बसला आहे. पण आता आरव माझ्यासाठी ती संपत्ती मिळवेल. बेडवर त्याच्याजवळ बसलेल्या मुलीकडे बघत राजदीप म्हणाला, तू मला समजून घेत नाहीस राजदीप. डॅड आणि आरव दोघेही आता खूप पॉवरफुल झाले आहेत. आता त्यांना उद्ध्वस्त करणं खूप अवघड आहे, रागिनी म्हणाली. राजदीप हसला आणि म्हणाला, नाही रागिनी, यावेळी मी नक्कीच यशस्वी होईल. कारण बुद्धिबळाच्या या खेळात माझ्याकडे राणी नसेल, पण माझ्याकडे राजकुमारी नक्कीच आहे. ती राजकुमारी जिचा वापर करून मी अर्जुन शेखावतला माझ्यासमोर गुडघे टेकवायला भाग पाडू शकलो असतो. पण अफसोस, ती राजकन्या माझ्या तावडीतून निसटली. पण ठीक आहे, ती माझ्यापासून किती काळ लपून राहणार आहे. लवकरच ती परत माझ्या तावडीत असेल. पुन्हा मी असा खेळ खेळेन की अर्जुन शेखावत आणि आरव दोघेही माझ्या नावावर त्यांचे सर्व काही करतील. रागिनी काळजीत म्हणाली, राजदीप, तू मला आजपर्यंत त्या राजकुमारीबद्दल कधीच सांगितले नाहीस का?
तू माहिती करून काय करशील स्वीटहार्ट? तू फक्त तेच कर जे तुला सांगितले आहे, समजलं? राजदीप म्हणाला. रागिनी त्याच्यावर चिडून म्हणाली, तू तुझ्या त्या राजकुमारीसाठी मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करू नको राजदीप, कारण मी फक्त तुझ्यासाठीच आरवच्या प्रेमात असल्याचं नाटक केलं होतं आणि फक्त तुझ्यासाठीच मी आज कबीरसोबत बेड शेअर करत आहे. अर्थात मी फक्त तुझा आहे स्वीटहार्ट. मी तुझ्याशी विश्वासघात करण्याचा स्वप्नात देखील विचार करू शकत नाही, कारण तुझ्याशिवाय मी माझ्या हेतूत कधीही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून तू आराम कर. मी एकदा शेखावत साम्राज्याचा राजा होऊ दे, त्यानंतर तू बनशील माझी राणी. राजदीप हे बोलताच रागिनी तिखट स्वरात म्हणाली, राजदीप, तुझे वचन लक्षात ठेव, कारण ज्या दिवशी तू तुझे वचन तोडले त्या दिवशी मी तुला तोडून टाकीन. राजदीपने मुलीचे केस तिच्या चेहऱ्यावरून काढले आणि तिच्या हातातून ड्रिंकचा ग्लास घेतला आणि म्हणाला, जर तू मला धमकी देत असेल तर मी तुला सांगतो, माझ्या आधी तुझी कहाणी संपेल. जर कबीरला तुझी वास्तविकता कळली तर तो तुला गोळ्या घालणारा पहिला असेल. त्यामुळे भविष्यात मला ब्लॅकमेल करण्याचा विचारही करू नकोस. रागिनीने रागाने मूठ घट्ट पकडली. तेव्हा राजदीपने हसत विचारले, काय झाले? तुला वाईट वाटलं का? काही नाही, मी तुझा मूड लगेच ठीक करतो. असे ऐकले आहे की कबीर सध्या तुरुंगात विकेंड एन्जॉय करत आहे, त्यामुळे आपणही आपला विकेंड एन्जॉय करायला हवा ना, बरोबर? तू स्वतः माझ्याकडे येत आहेस की मी त्या महालात येऊ? रागिनी हसत हसत तिच्या खोलीत परत आली आणि बेडवर पडून म्हणाली, आज मी तिथे येण्याच्या मूडमध्ये नाही, म्हणून तू स्वतःच इथे ये. मी तुझी खूप आतुरतेने वाट पाहीन. आता मी फोन ठेवते, भेटल्यावर बोलू. एवढं बोलून रागिनीने कॉल कट केला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.